आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य, माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर नऊ आठ दोन तीन दोन तीन एक शून्य शून्य दोन किंवा आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे नदीपात्राजवळच असलेल्या जॅकवेल शेजारी जयसिंगपूर येथे राहणाऱ्या लखन सुरेश घावट उर्फ बागडी याचा खून करण्यात आल्याची घटना रविवारी घडली आहे. या खून प्रकरणी सहा जणांवर संशय व्यक्त केला जात असून चौघांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली आहे, तर अन्य दोघेजण फरारी झाले आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. मृत लखन बागडी याच्या मुलाच्या वाढदिवसाची पार्टीचे नियोजनही रविवारीच होते. यामुळे मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीचा दिवस हा वडिलांचा शेवटचा दिवस ठरल्याची चर्चा परिसरात आहे.